हॅलो गाईज, कसे आहात? होप सो मजेत असाल. मी संजीवनी पुन्हा तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे रक्षाबंधन, तर स्पेशल आज आपण मी माहेरी आली आहे आणि आजचा व्लॉग असणार आहे माहेरचा. तर आज मी सगळे माहेरचे जे माझे फॅमिली मेंबर आहेत आणि इकडे भावाची गाडी दिसते तुम्हाला. सो आता तो आलेला आहे, छोटा भाऊ, तो इथे जवळच राहतो आणि मोठा भाऊ इकडे आईकडे राहतो. म्हणजे असे दोन फ्लॅट आहेत, कारण जागा नाही पुरत वन बी एच केमध्ये. सो आता चला, मी आली आहे घरी, मला झालं आहे लेट आता. आणि मी आज वेअर केली ही साडी. मॅडम चालल्यात काही काही वरती, तर चला जाऊया.
दीदी आली. मी म्हणत होतो नाही तुला, दीदी आली.
सगळ्यांचे ते बोट वगैरे नाही का हाताच्या.
सो गाईज, आता आम्ही रक्षाबंधनसाठी तयारी चालू आहे बघा. इकडे सगळे माझे भाऊ बसले. थांब सोन्या, उभं लावू ना.
हो.
टाकू सगळी? थांब.
थांब जरा, थांब जरा.
हो, नका नका, ते घाण टोपी आहे, ते धुतलेलं नाही काय नाही काय नाही.
हो, त्यांच्या घरातलं दिसतंय बे, काय चालू आहे?
आ टाकला आई. अजून टाईट
हम्म.
थोडी करू लूज.
हम्म.
बघ जरा जर.
हम्म.
चल बस, तो व्हिडिओ काढतोय.
इकडेच बसतो तिथं थांब. लाईट चांगली आहे.
उभा लावू का छोटा लावू?
छोटाच लाव, एकदम छोटा.
एकदम छोटा मग छोटा येईल.
बघ ना. हा हा रे.
एवढ्यांचे आणून खातोय.
ते ते बनीन वाळलंय का नाही ते बी दिसतंय ह्याच्यात.
हा, अर्जंट.
लयच खूप रे. व्हाईट बॅलन्स फक्त कसं करतात याच्यात?
ह्याला तुला बांधायला नाही येते.
आणि वर खाली स्लाइड.
हा कितीचा आहे?
हे बघ.
एक वीस.
एक वीस.
घ्यायचा का ना? घेऊन टाकू.
पाच वर्षानंतर घेतला हो, म्हणून माग घेतला, नाही तर नसतं घेतलं.
नाही, घ्यायचं का म्हणतोय मला?
हा.
अरे हाच फोन कळत नाही मला आणि तो घेऊन काय करू?
काय करणार मग?
इकडे.
अरे हो, एक दोन त्या बिल्डिंगचा पडदा बी ह्याच्यात नीट दिसतोय.
ए.
हा.
ये चल अण्णा बसा.
ए.
खाली बस.
एक हस्की द्यायचं व्हाईट कलरचं बघ, कोणाला पाहिजे असेल तर.
एज किती आहे?
एक एक वर्ष, एक वर्षाचं आहे. हा, एक वर्षाचं.
नाही राहायचं ते. अवघड.
अरे लय शांत आहे, असलं शांत आहे ना.
हे माझे वडील आहेत बरं का. सगळ्यांनी आधीच्या चॅनलवर बघितलंच असेल माझ्या फॅमिलीला, पण पुन्हा एकदा जे नवीन असेल त्यांच्यासाठी मी ही माहिती देते आहे.
ग ग ग.
साहेब, thank you.
पण अं, का द्यायचंय काय?
पोरगी त्याच्याकडे आणि त्याला नाही सांभाळता येते आता.
अरे बाप.
डबल कोटेड आहे.
चल ये.
आपलं घर छोटं नाही.
घेतलं चालू.
नाही बाबा, माझा कुत्र्यावर एक तर ठीक आहे बाबा कधीतरी.
काय ग, किती लहान असू दे, किती मोठे कुत्रे लहान असो, मांजर कधीच ऐकत नाही.
एकदम छोटे. काय नाराज आहे का?
नाही तर हा.
हा, बरं झालं.
मग मस्त बरं आहे का आता तब्येत?
काय बोलतो? बरं आहे, बरं आहे.
नक्की.
आणि काय येऊ सगळं माझ्या.
तू काय आता पाया पडते काय ह्याला?
नाही ना, फुकून नाही होत आता त्यांनी.
ते पाणी नाही पडायला पाहिजे. खूप तिथलं पाय तिथलं इथलं.
इकडे आहे मोठा भाऊ, इकडे मधवा, हा छोटा, इकडे गाईज.
खाऊ दे त्यांना.
आजचा रक्षाबंधनचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आमची ही मेंबर कशी वाटली? हे बघा, ही आहे आमची हेला.
दिसत नाहीये तिथं काय.
हेला हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
इकडे.
आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब केला. हॅलो.
सो आता आमची जेवण झालं वगैरे, मस्त रक्षाबंधनचा कार्यक्रम खूप छान झाला.
आमची जेवण झालं.
आमची नाही, आमचं जेवण वगैरे झालं आणि मी मध्येच विसरून गेले व्लॉग घ्यायचा. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर लाईक शेअर लाईक शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन जा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. जसं की तुम्ही माझ्या आधीच्या चॅनलला सपोर्ट केला तसंच गाईज प्लीज या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या आणि खूप व्हायरल करा व्हिडिओ. सो चला व्लॉग इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. माझ्या व माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बाय बाय.